नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील सगळ्यात जास्त चर्चेत असणारी मालिका म्हणजे तू ही रे माझा मितवा. ईश्वरी आणि अर्णवची गोष्ट असलेली ही मालिका अनेकांना आवडते. त्यातच आता मालिकेतील नवा ट्विस्टने सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं आहे. मालिकेत ईश्वरीसमोर राकेशचे खरे हेतू उघड झाले आहेत. तिची आणि अर्णवची मैत्री पुन्हा एकदा झाली. त्यातच आता मालिकेत नवा ट्विस्ट येणार आहे, ज्यामुळे प्रेक्षक खुश तर झाले आहे, पण त्यांनी वेगळीच मागणी केली आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळते की ईश्वरी दिवाळीच्या पूजेची तयारी करत असते. ती उठत असताना कुणीतरी तिचा हात धरतं. तिला आधी अर्णव वाटतो म्हणून ती लाजते, पण जेव्हा ती वळून बघते तेव्हा तो राकेश असतो. ती तो तिची छेड काढतो. तो तुझ्याकडून आज मला पाडव्याला उटणं लावून घ्यायचं आहे असं म्हणतो. तो तिचा हात पकडून उटण्यात बुडवतो आणि स्वतःच्या चेहऱ्यावर लावणार तेव्हा अर्णव तेथे येऊन त्याला रोखतो. तो उटणं त्याच्या चेहऱ्यावर फेकतो आणि राकेशला बजावतो आणि आज याच्याकडून तुझे पाय पाडवा संपायच्या आत धुवून घे, हेच तुझं आपल्या पहिल्या दिवाळी पाडव्याचं गिफ्ट असेल असं म्हणतो. मालिकेचा हा प्रोमो पाहून प्रेक्षक खुश झाले आहेत. काही पण बोला काही पण बोला पण अर्णव हा बेस्ट हिरो आहे म्हणून रंग माझा वेगळा आणि बेस्ट व्हिलन म्हणून तू ही रे माझा मितवामध्ये अप्रतिम काम केलंय. आता अर्णव आणि ईश्वरीची लव्ह स्टोरी दाखवा, राकेशचं सत्य समोर आणा, आता मजा येणार, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहेत. आता अर्णव आता काय करणार, ईश्वरी अर्णवचा पाडवा कसा असेल हे पाहण्यासाठी पाहत रहा तू ही रे माझा मितवा.